कर्जमाफीसाठी सामाजिक कार्यकर्त्याची अनोखी मागणी, मुख्यमंत्र्यांना रक्ताने लिहिलं पत्र. नांदेड जिल्ह्यातील एका सामाजिक कार्यकर्त्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रक्ताने पत्र लिहिलं आहे. लक्ष्मीकांत कदम असं या कार्यकर्त्याचं नाव असून ते माहूर तालुक्यातील वायफणी गावचे रहिवासी आहेत. कर्जबाजारीपणामुळे राज्यात दररोज शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतकऱ्यांची व्यथा, वेदना आणि संकट शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी कदम यांनी हा अनोखा मार्ग अवलंबला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या तातडीने थांबवा, कर्जमाफीची प्रभावी अंमलबजावणी करा, अशी ठाम मागणी त्यांनी रक्ताने लिहिलेल्या पत्रातून मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. लक्ष्मीकांत कदम यांनी रक्त काढून थेट पत्र लिहिलं. या कृतीमुळे प्रशासन आणि शासनाचे डोळे उघडतील, शेतकऱ्यांच्या समस्येकडे गांभीर्याने पाहिलं जाईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या हा मोठा ज्वलंत प्रश्न ठरला आहे. वाढलेलं कर्ज, उत्पादनाला हमीभाव नसणं, नैसर्गिक आपत्ती आणि शासनाच्या अपुऱ्या मदतीमुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्याचा हा अनोखा आंदोलनाचा मार्ग आता राज्यभरात चर्चेचा विषय ठरत आहे. मी आयशा रुस्तुमसह दिनेश येरेकर, Satyaprabha News नेटवर्क, नांदेड.